जीभ स्वच्छ ठेवणे हे तोंडाच्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. दात घासताना बहुतेक लोक केवळ दाताची स्वच्छता करतात, पण जीभ स्वच्छ केली जात नाही. जिभेवर अन्नाचे सूक्ष्म कण आणि बॅक्टेरिया साचतात, जे तोंडाच्या आरोग्यावरही विपरीत परिणाम करू शकतात. त्यामुळे दात घासताना जीभ स्वच्छ करणे ही एक चांगली सवय आहे. ब्रशच्या मागील बाजूवर असलेल्या स्क्रबचा वापर करून किंवा वेगळ्या जीभ स्वच्छ करणाऱ्या साधनाने ही स्वच्छता केली जाऊ शकते. जीभ स्वच्छ केली नाही तर तोंडात बॅक्टेरिया वाढू लागतात आणि दात किडण्याचा धोका असतो. ब्रशने दात स्वच्छ केल्यानंतरही काही बॅक्टेरिया जिभेवर राहतात. हे बॅक्टेरिया हळूहळू दातांवर परिणाम करून त्यांना कमकुवत करतात. त्यामुळे दातांमध्ये कीड आणि दुर्गंधी निर्माण होऊ शकते. नियमितपणे जीभ स्वच्छ केल्याने या समस्या टाळता येतात आणि दातही निरोगी राहतात. जीभ स्वच्छ नसल्यामुळे तोंडाला दुर्गंधी येण्याची शक्यता वाढते. अनेकदा लोक फक्त दात घासून तोंडाची दुर्गंधी टाळण्याचा प्रयत्न करतात, पण जीभ स्वच्छ न केल्यास तीच एक मुख्य कारण ठरते. अस्वच्छ जिभेवर बॅक्टेरिया साचून ती पांढरी किंवा पिवळी दिसू लागते. हे बॅक्टेरिया तोंडात वास निर्माण करतात आणि त्यामुळे संपूर्ण दिवसभर श्वास दुर्गंधीयुक्त राहू शकतो. जिभेची स्वच्छता पचनक्रियेसाठी देखील महत्त्वाची आहे. जिभेवर जमा असलेले बॅक्टेरिया शरीरात गेल्यास पचनावर परिणाम होऊ शकतो. त्यामुळे अन्न नीट न पचणे, अपचन आणि पोटाच्या तक्रारी वाढू शकतात. जर जीभ दररोज स्वच्छ केली तर ते बॅक्टेरिया नष्ट होतात आणि पचनक्रियेत सुधारणा होते. त्यामुळे दात घासताना जिभेची स्वच्छता करण्याकडेही विशेष लक्ष दिले पाहिजे. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले आरोग्य विश्व.